नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण पाश्चिमात्य राजकीय विचारवंत प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांताचा विचार करत होतो. प्लेटोने मांडलेला न्यायविषयक सिद्धांत मांडत असताना आपण बघितलं की प्लेटोने पूर्वी मांडलेल्या तीन न्यायविषयक सिद्धांताचं खंडन करून स्वतःचा न्यायविषयक सिद्धांत मांडला आणि त्या सिद्धांताच्या आधारावर आपण प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांताची काही वैशिष्ट्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, आपण आजच्या या भागामध्ये प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांतावर जे काही टीकात्मक परीक्षण केलं जातं ना, त्याचा विचार करणार आहोत. कारण प्लेटोने जे न्यायविषयक विचार मांडलेले आहेत त्या प्लेटोची विचारसरणी ही कायद्यापासून आपल्याला अलिप्त असलेली पाहायला मिळते. कारण प्लेटोची जी संकल्पना आहे ती नैतिक भावनेवर आधारलेली असल्याचं आपण बघितलं. प्लेटोला आदर्श राज्य प्रस्थापित करायचं होतं आणि आदर्श राज्य हे नैतिकतेवर आधारलेलं असेल, म्हणून मानवी आत्मा असेल किंवा मानवी भावना आहे किंवा मानवाच्या प्रवृत्ती आहे, या आधारावरच प्लेटोने आपला न्यायविषयक संकल्पना मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या विचारसरणीची आपण कायद्यापासून फारकत झालेली बघतो. म्हणून प्लेटोचा न्यायविषयक सिद्धांत हा कशापासून अलिप्त आहे? कायद्यापासून. कारण आपण बघितलं की प्लेटोला हे मान्य नाही की दुर्बल व्यक्तींनी स्वतःच्या हितासाठी एकत्र आल्या, आपापसामध्ये करार केला आणि काही कायदे बनवले, ही गोष्ट त्याला मान्य नाही. त्यांच्या मते न्याय ही आंतरिक बाब आहे, तो आत्म्याचा भाग आहे आणि अशा प्रकारे त्याने कायद्यापासून त्याला अलिप्त करण्याचा प्रयत्न केला आहे. यानंतर आपण प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांतावर केल्या जाणाऱ्या पुढच्या टीकेचा जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की प्लेटोने मांडलेला न्यायविषयक सिद्धांत हा आधुनिक काळात प्रत्यक्षात येणं शक्य आहे का? कारण आता भूप्रदेश वाढलेला आहे, लोकसंख्या वाढलेली आहे आणि अशा विस्तीर्ण भूप्रदेश आणि लोकसंख्या असलेल्या देशामध्ये मग कामाची विभागणी करणं, मग प्रत्येक व्यक्तीच्या अंगी कोणते गुण आहेत ते शोधायचे आणि त्यानुसार त्याची त्याची कामं वाटून द्यायची, हे शक्य नाही. कारण राज्याचं आकारमान वाढलेलं आहे, लोकसंख्या वाढलेली आहे आणि एवढ्या भा- मोठ्या भागामध्ये आपल्याला कामाचं विभाजन करणं आणि कामं निश्चित करणं शक्य आहे का? तो काळ होता की प्राचीन ग्रीक नगरराज्य छोटी होती तेव्हा हे शक्य आहे. म्हणून आधुनिक काळामध्ये प्लेटोचा न्यायविषयक सिद्धांत प्रत्यक्षात आणणं शक्य नाही किंवा तो आज लागू करता येणं शक्य नाही, अशा प्रकारची टीका त्या ठिकाणी केली जाते. यानंतर तिसरी टीका अशी केली जाते की हा प्लेटोचा जो सिद्धांत न्यायविषयक हा व्यक्ती विकासाला किंवा व्यक्तीच्या स्वातंत्र्याला मारक आहे. कारण प्लेटोने काय केलं होतं, सामाजिक न्यायावर भर दिलेला आपण बघितला. मग व्यक्तीच्या अधिकारापेक्षा तो कशाला महत्त्व देतोय? कर्तव्याला. म्हणून माझ्या अंगी जे गुण आहेत त्याच गुणाच्या नुसार मी काम केलं पाहिजे, पण माझ्या गुणांचा विकास जर मला करण्याची इच्छा असेल तर त्या ठिकाणी तिथे संधी नाही. मग ज्या व्यक्ती समजा विसाव्या वर्षापर्यंत शिकल्या आणि तिथेच त्या थांबलेल्या आहेत, म्हणजे त्यांना त्या नापास झालेल्या असतील, तर तो उत्पादक वर्गात त्या मोडणार आहे. मग त्यांनी उत्पादनाचं काम करायचंय, पुढे त्यांना विकासाची संधी नाही.
अशा प्रकारे व्यक्तीला केवळ आपलं कर्तव्य पार पडायचंय, पण व्यक्तीचा अधिकार महत्वाचा नाही, व्यक्तीच्या कर्तव्यावर प्लेटोने भर दिला. आता व्यक्तीच्या सर्वांगीण विकासाचा जर विचार केला तर मित्रांनो, अधिकार हवे की नको? आपल्याला स्वातंत्र्य असेल तर आपण आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करू शकतो, परंतु प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांतामध्ये आपल्याला अधिकार आहेत का? आपल्याला स्वातंत्र्य आहे का? कधी आपली इच्छा झाली की आपण उत्पादक वर्गातनं सैनिकी वर्गात किंवा राज्यकर्त्या वर्गामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे, तर तिथे मात्र प्रवेश करण्याच्या संदर्भातला विचार प्लेटोने मांडलाय का? जर मांडलेला नाही, याचाच अर्थ प्लेटोचा न्यायविषयक सिद्धांत हा व्यक्ती विकास आणि व्यक्ती स्वातंत्र्याला कसा आहे मग मारक आहे. आता यानंतर प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांतावर अशी टीका केली जाते की सर्वंकष सत्तावादी राज्याची निर्मिती करण्याचा प्लेटोचा हा विचार दिसतोय. कारण प्लेटोच्या मते व्यक्तीच्या अंगी तीन गुण, त्या गुणानुसार आपण पाहिलं समाजाची विभागणी तीन वर्गामध्ये. मग आता राज्यकर्त्यांचा वर्ग म्हणजे बुद्धिजीवी असतील त्या व्यक्ती राज्यकर्त्यांच्या वर्गात, म्हणजे ज्याने वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत शिक्षण घेतलेलं आहे, त्यानंतर काही प्रॅक्टिकल एज्युकेशन त्याने घेतलेलं आहे, तो बुद्धिजीवी वर्ग आहे आणि त्याचे काही व्यक्ती मग प्रशासन कार्य करणार आहे. मग हे प्रशासन कार्य करणाऱ्या किंवा राज्यकारभार चालवणाऱ्या ज्या व्यक्ती आहे त्यांच्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार कुणाला आहे का? मग एखाद्या राज्यकर्त्याने आपल्या सत्तेचा उपयोग स्वतःच्या स्वार्थासाठी केला तर तिथे तुम्हाला किंवा मला त्या ठिकाणी विरोध दर्शवण्याचा अधिकार असेल का? आपण त्यांच्या कार्यात हस्तक्षेप करू शकू का? आणि जर नसेल तर मित्रांनो, जिथे हस्तक्षेप नाही तिथे मनमानी होऊ शकते की नाही? कारण व्यक्तीचा भरोसा नाही. आज ती व्यक्ती लोकांच्या हितासाठी काम करेल, पण उद्या येणारी व्यक्ती तशीच निघेल याचा भरोसा नाही, किंवा त्याच व्यक्तीच्या विचारामध्ये कालांतराने बदल होणार नाही हेही सांगू शकत नाही. आणि म्हणून आपण पाहतो की राज्यकर्त्यांची हुकुमशाही त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. म्हणून प्लेटोच्या न्याय पद्धतीमध्ये व्यक्तीला दुय्यम स्थान आहे, तिने तिला नेमून दिलेलंच काम करायचं आहे, केवळ कर्तव्यच पार पाडायची आहे. तिने राज्यकर्त्यांच्या वर्गामध्ये किंवा कामामध्ये कुठेही हस्तक्षेप करायचा नाही आहे. म्हणून राज्यकर्त्यांच्या मर्जीनुसारच असंख्य लोकांवर राज्य चालवलं जाणार आहे. आणि अशा प्रकारे आपण पाहतो काहीच मूठभर व्यक्ती ज्या विवेकी मानल्या गेल्या किंवा परीक्षा पास झाल्या त्याच व्यक्ती देशाचा राज्यकारभार करणार आहे आणि इतर लोकांवर आपलं साम्राज्य प्रस्थापित करू शकतात. आणि म्हणून इथे सर्वंकष सत्तावादी राज्याची निर्मिती होण्याचा धोका त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो अशी टीका केली जाते. मित्रांनो, यानंतर प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांताच्या वैशिष्ट्यावर काय टीका केली जाते माहिती आहे? की इथे हस्तक्षेपाची आवश्यकता आहे. कारण आपण पाहतो प्लेटोने समाजाची विभागणी तीन वर्गात केली, ज्याला त्याला त्याचं त्याचं काम वाटून दिलंय, त्याने आपलंच काम केलं पाहिजे आणि जो तो वर्ग आपापलं काम करेल यालाच प्लेटोने न्याय म्हटलंय.
पण मला सांगा की राज्यकर्ता वर्ग जर चुकीने वागत असेल तर त्याच्यावर अंकुश ठेवण्याची आवश्यकता आहे की नाही? सैनिकी वर्गाचं आपल्या संरक्षणाकडे लक्ष नसेल तर मित्रांनो, समाजात शांतता आणि सुव्यवस्था जर नांदत नसेल तर सैनिकी कार्यामध्ये आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे की नाही? किंवा उत्पादन करणारा वर्ग जो असेल तो आपल्या उत्पादन कार्याकडे जर दुर्लक्ष करतोय, त्याने त्याच्या कामामध्ये काटकसराई केली, श्रम कमी केले तर मित्रांनो उत्पादन वाढेल की घटेल? मग तिथे सुद्धा नियंत्रण किंवा अंकुश ठेवण्याची गरज आहे. म्हणून राज्यकर्त्यांचं नियंत्रण उत्पादक किंवा सैनिकी वर्गावर असणं अत्यंत आवश्यक आहे. उत्पादक वर्गांचं नियंत्रण किंवा तिथे अंकुश काही का अंशी का होत नाही, पण राज्यकर्त्यांवर असणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून प्रत्येकाचं एकमेकामध्ये काही अंशी हस्तक्षेप असला पाहिजे. पण प्लेटोने मात्र हस्तक्षेपाला विरोध केलाय. सत्ता संतुलन आणि नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने हस्तक्षेपाची आवश्यकता आहे अशा प्रकारची टीका त्यावर केली गेली. आता प्लेटोने जी समाजामध्ये तीन वर्गामध्ये विभागणी केली आहे, आता तीन वर्गामध्ये विभागणी जी केली त्याच्यावर अशी टीका केली की हे समतेच्या तत्वाच्या विरोधी आहे. प्लेटोने काय केलंय, व्यक्तीच्या अंगी जे गुण आहेत त्या गुणांच्या आधारावर समाजाची तीन वर्गात विभागणी केली. ज्या व्यक्तीमध्ये बुद्धी आहे त्या व्यक्तीला आपण बघितलं राज्यकर्त्या वर्गामध्ये टाकलंय. ज्याच्यामध्ये विवेक आहे तो राज्यकर्ता बनला, पण ज्याच्यामध्ये वासना प्रधान आहे तो उत्पादक वर्ग बनला, साहस प्रधान व्यक्ती सैनिकी वर्ग बनला. आता इथे लक्षात घ्या की उत्पादक वर्ग हा राज्याच्या पाठीचा कणा आहे. आता जर पाठीचा कणा आहे तर त्याला आपण कनिष्ठ लेखू शकणार का? म्हणून राज्यकर्त्याला खूप महत्व आणि उत्पादक वर्गाला कनिष्ठ लेखणं योग्य आहे का? कारण प्रत्येक कामाची राज्यामध्ये तेवढीच गरज आहे आणि म्हणून एखाद्याला श्रेष्ठ एखाद्याला कनिष्ठ मानणं हे चुकीचं आहे. म्हणून हे समतेच्या तत्वाविरोधात प्लेटोची न्यायविषयक संकल्पना आहे अशी टीका केली गेली. मित्रांनो, यानंतर प्लेटोच्या विचारावर जी टीका केली गेली ना, एकाच वेळी माणसामध्ये अनेक प्रवृत्ती असू शकतात. आता माझ्यामध्ये साहस प्रधानता आहे, पण होऊ शकतं उत्पादनाचं कार्य पण मी चांगल्या पद्धतीने करू शकते. म्हणजे एकाच व्यक्तीच्या अंगी दोन गुण सुद्धा चांगले असू शकतात. किंवा एखादी व्यक्ती विवेकप्रधान आहे, आज ती बुद्धिचातुर्यशील आहे, पण कालांतराने ती वेडी पण होऊ शकते. किंवा तिच्यामध्ये उत्पादन क्षमतेचं कार्य पण चांगल्या पद्धतीने ती करू शकते. म्हणून एकाच व्यक्तीच्या अंगी कुठे साहस प्रधानता तर कुठे वासना प्रधानता असू शकते, तर काही ठिकाणी बुद्धिजीवी व्यक्ती आहेत आणि त्या श्रमिकांचं काम पण चांगल्या पद्धतीने करू शकतील. एकच व्यक्ती आहे आणि तिच्यामध्ये वासना, साहस आणि बुद्धी या तिन्ही गोष्टी असू शकतात. आणि म्हणून एकाच व्यक्तीकडे एकच गुण आणि आयुष्यभर ती त्याच पद्धतीची असेल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून एकाच वेळी माणसात अनेक प्रवृत्ती असू शकतात. एवढंच नाही तर या प्रवृत्तीमध्ये बदल पण होऊ शकतात, कारण परिस्थिती आहे, काळ आहे, त्या काळानुसार किंवा व्यक्तिसापेक्षता त्या ठिकाणी असते. म्हणून काळ, वेळ आणि व्यक्ती याच्यानुसार आपण पाहतो की व्यक्तीतल्या प्रवृत्ती ह्या बदलू शकतात.
एकाच व्यक्तीमध्ये अनेक प्रवृत्ती पण असू शकतात. म्हणून प्लेटोने जो विचार मांडला की एका व्यक्तीमध्ये जो गुण आहे त्याने तेच काम केलं पाहिजे. म्हणून उत्पादक वर्ग आहे, आयुष्यभर त्याने उत्पादनाचंच काम करायचं. जो बुद्धिजीवी आहे त्याने आयुष्यभर राज्यकारभारच करायचा. पण विचार करा की आज बुद्धिजीवी असलेला व्यक्ती कालांतराने त्याची बुद्धी भ्रमिष्ट होणार नाही का? किंवा एखादा व्यक्ती आज वासनाप्रधान आहे पण होऊ शकतं त्याच्यामध्ये बुद्धिचातुर्य काही कालांतराने परिस्थितीतनं निर्माण होऊ शकतं, अनुभवातनं निर्माण होऊ शकतं. पण प्लेटोने मात्र याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. अशा प्रकारे प्लेटोने आपला न्यायविषयक सिद्धांत मांडत असताना मित्रांनो त्याच्यामध्ये काही त्रुटी आपल्याला जाणवतात आणि त्या आधारावर काही लोकांनी त्याचं परीक्षण केलं. मित्रांनो, प्लेटोच्या न्यायविषयक विचारावर ज्या काही टीका केल्या जातात त्याचा थोडक्यात आपण विचार करण्याचा प्रयत्न केला आणि व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपलं जेही म्हणणं असेल प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांताच्या बाबतीत आपलं काही परीक्षण असेल तर मित्रांनो निश्चित कमेंट्स बॉक्सला नोंदवा बरं. आणि आप हा व्हिडिओ केवळ आपल्यापुरता न ठेवता आपल्या मित्रांनाही पाठवा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल. Okay, thank you.